शेतकऱ्यांसाठी राज्यभरातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना पीक विम्याची अपडेट देखील पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. रब्बी हंगामातील पिके कोमात, विहीर आणि बोरवेलने गाठला तळ. सध्या राज्यभरातील अशा प्रकारची स्थिती, शेतकऱ्यांची चिंता वाढली. तर सध्या पाहायला गेलं तर भरपूर ठिकाणी आत्ताच्याच घडीला जर पाहायला गेलं तर हिरीने तळ गाठलेला आहे. बोरवेलने सुद्धा जे आहे ते आता जास्त पाणी आपल्याला पाहायला मिळत नाहीये. तर आता शेतकऱ्याला एकच अपेक्षा आहे की शेतीमालाला तरी आता योग्य भाव हवा. नेमके उत्पादन निघण्याच्या वेळी अपेक्षित भाव शेतीमालाला मिळत नाहीये, त्यामुळे झालेला खर्चही शेतकऱ्यांचा निघत नाहीये. अशी अवस्था जी आहे ती सध्या स्थितीला दिसत आहे. या पार्श्वभूमीवर योग्य उपयोजना हव्यात अशी मागणी शेतकऱ्यांमधून जोर धरून पाहायला मिळत आहे. कापसाची खेडा खरेदी जोरात, दर केवळ 7,700 रुपये. तर कापसाचे दर गत महिनाभरात प्रति क्विंटल 1,000 रुपयांनी वाढले आहेत. सध्या पाहायला गेलं तर प्रति क्विंटल 8,200 रुपयांवर दर पोहोचलेले आहेत. परंतु बाजारात घेऊन जाणे परवडत नसल्याने शेतकऱ्यांनी खेडा खरेदी अंतर्गत प्रति क्विंटल 7,700 रुपये दराने व्यापाऱ्यांना विकण्यास सुरुवात केलेली आहे. आता एकंदरीत पाहायला गेलं तर कापसाचे दर वाढलेले आहेत, परंतु जिल्ह्यातील आवक खूपच घटलेली आहे. जिनिंगमध्ये कापसाची आवक 95% कमी झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांकडे कापूस आहे परंतु बाजारात घेऊन जाणे आर्थिकदृष्ट्या परवडत नसल्याने खाजगी व्यापाऱ्यांकडे विक्री करत आहेत. अशी स्थिती सध्याला आपल्याला दिसत आहे. भविष्यात दर वाढतील या आशेवर शेतकऱ्यांनी कापूस राखून जे आहे ते ठेवलेला होता, परंतु अजून तरी शेतकऱ्यांना अपेक्षित बाजारभाव मिळत नाहीये. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. पीक विम्याबाबत सर्वात मोठी बातमी आहे. सध्या पाहायला गेलं तर पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचे भात पीक पूर्णपणे वाहून गेलेले आहे. तसेच इतरही कोणते फळबाग असेल, मराठवाडा, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असेल, या ठिकाणी आपल्याला जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं देखील पाहायला मिळालेलं आहे. कुणाचे शेती पिकाचे, फळबागाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसत आहे. जर आता पाहायला गेलं तर पुराचे पाणी ओसरल्यानंतर काही शेतकऱ्यांनी भाताची पुनर्लागवड केलेली होती, तसेच इतर पिकांचीही काहींनी लागवड केलेली होती. तर 10 दिवसांच्या आत विमा दावा म्हणून 7,000 रुपये प्रति एकर 16-30 नोव्हेंबर दरम्यान देशभरात पीक विमा कापण्याचे प्रयोग पूर्ण झाले. विमा नसलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकार पीक नुकसानीसाठी 100% भरपाई देईल. नुकसान झालेल्या पिकासाठी प्रति एकर 15,000 रुपये शेतकरी विमा दाव्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. अप्रतीक्षित हवामानाच्या घटकांमुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी डिसेंबरच्या सुरुवातीस झालेली रक्कम एक दिलासा उपाय म्हणून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता पीक विमा लवकरच मिळेल असं देखील सरकारकडून सांगण्यात येत आहे. नाफेडकडून अद्याप हरभऱ्याची नोंदही नाही, कापसाची खेडा खरेदी तसेच सोयाबीनचे भावही हरभऱ्याबरोबर घटले. सध्या पाहायला गेलं तर कापूस, सोयाबीन, हरभरा पिकांना उत्पादनावर आधारित भाव मिळत नसल्याने अगोदरच शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला असताना आता नव्याने बाजारात आलेल्या हरभऱ्याचे भाव हे हमी भावापेक्षा 500 रुपयांनी कमी झालेले आहेत. असे असताना नाफेडमध्ये अद्याप हरभरा नोंदणी सुरू केलेली नसल्याने शेतकरी हवालदिल झालेले आहे. एकंदरीत पाहायला गेलंच तर आता सध्या देशात सर्वत्र लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. यावर्षी अनियमित पावसामुळे अगोदरच शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. तसेच सोयाबीनचे भाव देखील घटलेले आहेत व कापसाचे भावही घटलेले आहेत. सोयाबीन हमी भाव 4600 रुपये आहे, परंतु बाजारात प्रति क्विंटल 4100 रुपये शेतकऱ्यांच्या पदरी पडत असल्याची स्थिती सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता कधी शेतकऱ्यांना मिळणार आहे, तीही अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी एक छोटीशी आपण जे आहे ते केशर आंब्याच्या बदलामुळे एक काय झालेलं आहे ते एकदा पाहूयात. हवामान सध्या बदलामुळे यंदा केशर आंबा 3 टप्प्यामध्ये बाजारात उपलब्ध होणार. सोलापूर जिल्ह्यात यंदा कमी पडलेला पाऊस तसेच हवामानातील बदलामुळे यावर्षी आंबा बागेमध्ये 3 स्टेपमध्ये मोहर आलेला होता. त्यामुळे यंदा केशर आंबा 3 टप्प्यामध्ये म्हणजेच एप्रिल, मे व जून महिन्याच्या अखेरीपर्यंत बाजारात उपलब्ध होईल अशी माहिती कोर्टी येथील आंबा बागायतदार सचिन कुलकर्णी यांनी सकाळशी बोलताना दिलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर्व डाळिंब फळबागेची मोठ्या प्रमाणावर लागवड झालेली होती. मात्र मागील काही वर्षामध्ये तेल्या व मर रोगांमुळे डाळिंब बागायतदार शेतकऱ्यांचा कल केशर आंबा, पेरू, केळी, सीताफळ अगदी फळबागांची लागवड करण्याकडे वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जर एकंदरीत पाहायला गेलंच तर सध्या म्हणजेच पाहायला गेलं तर हवामान बदलामुळे यंदा केशर आंबा 3 टप्प्यामध्ये बाजारात उपलब्ध होणार असल्याचे देखील सांगण्यात येत आहे.